चटपटीत अशी मुळ्याच्या पानांची चटणी आणि त्याच चटणीपासनं चमचमीत अशी कोशिंबीर. चला तर मग हिवाळा सुरू आहे, बाजारामध्ये छान कोवळ्या हिरवीगार अशी मुळ्याच्या पानांची भाजी मिळते. याचपासनं आज आपण एक रेसिपी बनवतोय. आपल्या सर्वांचं शामियाना किचन्समध्ये खूप खूप मनापासनं स्वागत आहे. चटपटीत अशी मुळ्याच्या पानांची चटणी बनवतो. यासाठी इथे मुळ्याची पाने कोवळी हिरवीगार घ्यायची आहेत. त्याचबरोबरीने चटणीमध्ये घालण्यासाठी मुठभर कोथिंबीर घेतोय आणि तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या. एक ते दोन लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं हे साहित्य लागणार आहे. यानंतर गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा तेल घालायचे. तेल चांगलं पसरवून घ्या आणि गरम करून घ्यायचंय. यानंतर यात मुळ्याची पाने स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहेत. यामध्ये एका मिरचीचे मधनं दोन तुकडे करून घालायचे. त्याचबरोबरीने आलं आणि लसूण घालायचे आणि चांगलं कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचं. इथे आपण मुळ्याच्या पानांचा कच्चा वास जाण्यासाठी तीन ते चार मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. इथे चांगली अशी मुळ्याची भाजी परतलेली गेली आहे. यानंतर हे संपूर्ण मिश्रण थंड करून घ्यायचंय आणि मिक्सरच्या भांड्यात घालायचंय. यानंतर यात काही मसाले घालणार आहोत. इथे घरगुती भाजलेली जिरेपूड घालतोय. त्याचबरोबरीने एक चमचा दही घालतोय. चटणीला चटपटीत अशी चव येण्यासाठी यामध्ये आपण चाट मसाला घालणार आहोत. त्याचबरोबरीने चवीनुसार मीठ घालायचे. आणखीन चव येण्यासाठी यामध्ये थोडी साखर घालतोय. तुम्ही स्किप देखील करू शकता. पाणी न घालता चांगलं असंच वाटून चटणी तयार करून घ्यायची आहे. इथे चटणी तयार झालेली आहे. पुढे कोशिंबीरकडे वळूयात. कोशिंबिरीसाठी तीच चटणी एका बॉलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यामध्ये थोडं दही वाढवायचे, चांगलं फेटून घ्यायचे जेणेकरून चटणीमध्ये दही चांगलं मिसळलं गेलं पाहिजे. यानंतर यात बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव असं मिक्स करून घ्या. यामध्ये तुम्ही मुळा देखील खिसून किंवा बारीक चिरून घालू शकता. खिसून घातला तर संपूर्ण पाणी काढायचं आणि यात घालायचा. एकजीव मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. ही मुळ्याच्या पानांची चटणी खूप सोप्या पद्धतीने तयार होते आणि चवीला देखील तितकीच भारी लागते. आपण इथे मुळ्याच्या पानांच्या चटणीपासूनच तोंडाची चव वाढवणारी चटपटीत अशी कोशिंबीर देखील तयार केलेली आहे. या दोन्ही रेसिपीज तुम्ही देखील नक्की ट्राय करा. रेसिपीज कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत शामियाना किचन्सला सबस्क्राईब करून जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.